नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, सकाळ संध्याकाळ चहा किंवा कॉफी पिणे ही जवळपास सर्वच भारतीयांची सवय आहे. विशेषतः भारतीयांना त्यांच्या दिवसाची सुरुवात चहा आणि कॉफीने करायला आवडते. बरेच लोक दिवसभर सक्रिय राहण्यासाठी वारंवार चहा किंवा कॉफी सुद्धा पितात. पण चहा किंवा कॉफी पिण्याचे शरीरावर काय परिणाम होतात याचा तुम्ही कधी विचार केलाय? या दोघांपैकी काय फायदेशीर आहे? चहा आणि कॉफीचे आरोग्यदायी फायदे शोधण्यासाठी जगभरात अनेक संशोधने झाली आहेत. काही अभ्यासात चहाचे फायदे कमी प्रमाणात दिसून आले आहेत, तर काहींनी कॉफीचे फायदे दर्शविले आहेत. मित्रो, चहा आणि कॉफी दोन्हीमध्ये कॅफिन असते का? तर चहा आणि कॉफीमध्ये कॅफिन असते. यामुळे शरीर आणि मेंदू सक्रिय ठेवण्यास मदत होते. परंतु जास्त प्रमाणात कॉफी किंवा चहा प्यायल्याने आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. या दोन्ही पेयामध्ये काही हानिकारक पदार्थ सुद्धा असतात. यामुळे शरीराला हानी पोहोचू शकते. चहा आणि कॉफी या दोन्हीचे स्वतःचे फायदे आणि तोटे आहेत. ग्रीन टी आणि हर्बल टीमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात आणि कॅफिनचं प्रमाण कमी असतं. तुम्हाला सक्रिय राहायचे असेल आणि चयापचय क्षमता वाढवायची असेल तर कॉफी तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. दोन्ही पेयामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि पॉलिफेनॉल असतात. हृदय आणि रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्यासाठी ते फायदेशीर आहे. मित्रो, चहाचे काय फायदे असतात ते आता आपण पाहूया. अँटीऑक्सिडंट्स भरपूर. चहामध्ये कॅटेचिन्स आणि फ्लेवोनाइड्स सारखे अँटीऑक्सिडंट्स असतात. हे शरीरातील हानिकारक मुक्त रॅडिकल्स कमी करण्यास मदत करतात. यामुळे कर्करोग आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. कमी कॅफिन. चहामध्ये कॉफीपेक्षा कमी कॅफिन असते. यामुळे शरीरावर त्याचा सौम्य प्रभाव पडतो. वजन कमी करते. ग्रीन टी सारखा चहा चयापचय वाढविण्यास मदत करतो. तसेच वजन कमी करण्यासाठी ते उपयुक्त आहे. मेंदूला आराम मिळतो. चहामध्ये एल-थेनिन नावाचं ॲमिनो ॲसिड असते. यामुळे मेंदू शांत होतो. तसंच तणाव दूर करण्यासाठी देखील हे उपयुक्त आहे. मित्रो, आता चहापासून तोटे काय तेही आपण पाहूया. जास्त सेवनाने ॲसिडिटी होते. जास्त प्रमाणात चहा प्यायल्याने ॲसिडिटी आणि गॅसचा त्रास होऊ शकतो. चहा सतत प्यायल्यावर दातावर पिवळे डाग पडतात. तर मित्र, आता कॉफीचे काय फायदे आहेत तेही आपण समजून घेऊया.
मित्रो, कॉफी चयापचय गतिमान करण्यास मदत करते. तसंच कॉफी वजन कमी करण्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे. मधुमेहाचा धोका कमी होतो. मित्रो, मध्यम प्रमाणात कॉफी प्यायल्याने टाईप 2 प्रकारचा मधुमेहाचा धोका कमी होतो. पार्किन्सन रोग. काही अभ्यासकानुसार कॉफी प्यायल्याने पार्किन्सन रोगाचा धोका कमी होतो. आता कॉफीचे सुद्धा दुष्परिणाम काय होतात तेही आपण पाहूया. झोपेची समस्या होते. कॉफीमध्ये भरपूर कॅफीन असते, त्यामुळे झोपेवर विपरीत परिणाम होतो आणि निद्रानाश सारख्या समस्या उद्भवतात. जास्त सेवनाने चिंता वाढते. जास्त कॉफी प्यायल्याने हृदयाची गती वाढू शकते, तसंच रक्तदाब देखील वाढू शकतो. परिणामी धडधड वाढते. कॉफीच्या अतिसेवनाने ॲसिडिटी आणि छातीत जळजळ होण्याची समस्या वाढू शकते. मित्रो, यासाठीच अभ्यासकांच्या मते चहा असो की कॉफी, दोन्हीचे फायदे आणि दोन्हीचे तोटे वेगवेगळे आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला काय प्यायचं हे तुम्ही निवडू शकता. चहा आणि कॉफीचे सेवन प्रमाणात करावं. कोणत्याही गोष्टीचं अतिसेवन आरोग्यासाठी हानिकारक असते. जर तुम्हाला दिवसातून दोनदापेक्षा जास्त वेळ चहा किंवा कॉफी पिण्याची सवय असेल तर ते शरीरासाठी हानिकारक असू शकते. जे लोक भरपूर चहा कॉफी पितात त्यांना सतत आम्लपित्त, डोकेदुखी आणि इतर कोणत्याही आरोग्यांच्या समस्या जाणवत असतील तर त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेणे अतिउत्तम. तर मित्र, ही होती चहा की कॉफी आरोग्यासाठी काय फायदेशीर आहे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.